खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
का जळगाव जामोद येथे मी मुंबईत इथे असताना माळीखेल इथे माझं माझ्या लहान्या भावाचं एक घर आहे आणि ते घर एकोणीसशे ब्याण्णव सालापासून बांधलेलं आहे. परंतु शेजारी आणि ते अरविंदा इंगळे यांनी नगर परिषदमध्ये तक्रार केली की बा त्यांच्या पायऱ्या ह्या अतिक्रमणमध्ये आहे. त्यामुळे त्या ठिकाणी नगर रचनाकार विभागाच्या एक मॅडम आल्या होत्या आणि बांधकाम विभागाचे अभियंता रवी पारसकर आले होते. ते घरात गेले आणि माझ्या लहान भावाच्या पत्नीला म्हणाले की कुठं आहे माणिक वाघ? तिने सांगितलं हॉटेलवर आहे. त्यांनी त्या ठिकाणी घरात जाऊन दमदाटी केली, हातात पायऱ्या तोडा नाही तर आम्ही जे सी बी लोटलाट केली आणि मा अश्लील शिवीगाळ केली माझ्या वायरीला, लहान भावाच्या पत्नीला. आणि तेवढ्यावर ते थांबले नाही तर जीवे मारण्याची धमकी दिली आणि खोट्या केसमध्ये अटकवण्याची धमकी दिलेली आहे. या सर्व घटनेचा मी जळगाव बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीने निषेध करतो आणि अशा अधिकाऱ्याला जोपर्यंत निलंबित करणार नाही तोपर्यंत बुलढाणा जिल्हा शिवसेना स्वस्थ बसणार नाही. कारण मुजोर कर्मचारी झालेले आहेत आणि त्यांना वाटते की आपण सरकारी कर्मचारी तीनशे त्रेपन्न दाखल करू. त्यांनी काल माझ्या भावाविरुद्ध तीनशे त्रेपन्नसुद्धा दाखल केलेली आहे. परंतु काही त्यांनी त्यांच्या नगर परिषदच्या कुठल्या कर्मचाऱ्यांनी निषेध निषेध करून माझ्या भावाला समाजकंटक म्हटलेला आहे. समाजकंटक नाही, माझा भाऊ पंचवीस वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे, उपसभापती आहे आणि एका लोकप्रतिनिधीला जो धंदा आहे, व्यापारी आहे, शेतकरी आहे, अशा व्यक्तीला समाजकंटक ज्यांनी नगर परिषदेच्या ज्या कर्मचाऱ्यांनी निषेध आंदोलन लि बोर्ड लिहिलेला आहे मी त्याचासुद्धा निषेध करतो. आणि त्या हरामखोरांनी ज्यांनी कोणी माझ्या भावाला समाजकंटक म्हटलेलं आहे त्याच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी केव्हाही माझ्यासमोर यावं आणि त्यालासुद्धा मी त्याची जागा शिवसेना स्टाईलनं दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.